काल पुण्यातील उंड्री भागामध्ये एका चौदा मजलीय बिल्डिंग मध्ये आग लागली आणि या दुर्घटनेमध्ये एका पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. हो, ही घटना काल उंड्री परिसरामध्ये दुपारी अडीचच्या सुमारामध्ये घडली. या उंड्री परिसरातील मार्वल आयडियल सोसायटी मधल्या या चौदा मजलीय बिल्डिंगच्या बाराव्या फ्लोअरवर ही दुर्घटना घडली आणि हे आग लागायचे कारण अजूनही स्पष्ट नाहीये. असं आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार असं म्हणलं जात आहे की शॉर्ट सर्किट हे आगेच्या मागचे कारण असावे. पण जेव्हा अडीच पावणे तीनच्या सुमारामध्ये जेव्हा अग्निशमक दलामध्ये कॉल करण्यात आला होता त्यावेळेस ताबडतोब हे अग्निशमक दलाचे जवान ऑन स्पॉट होते. बारा मजले चढल्यानंतर जेव्हा ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी हे जवान घरामध्ये गेले, नेमकं तेव्हाच किचन मधले जे दोन सिलेंडर होते ते ब्लास्ट झाले आणि या ब्लास्ट मध्ये हे दोन जवान जे आहेत ते जखमी झाले. म्हणजे एकूण आता या घरातले पाच जण आणि दोन जवान जखमी असून एका पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर सध्या प्रश्न असा उपस्थित होत आहे की एवढी मोठी नामांकित सोसायटी, चौदा मजल्याची बिल्डिंग आणि ह्या बिल्डिंग मध्ये एक बेसिक फायर मॅनेजमेंटची सिस्टीम नाही का? आणि जेव्हा या सगळ्या गोष्टीवर NewsDotzचे बोलणे जे आहे ते पीएमसी एका अधिकाऱ्याशी झाले तेव्हा आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अधिकाऱ्याचे असे म्हणणे होते की जर या सगळ्या गोष्टीमध्ये जर कुठं ना कुठं सोसायटीची चूक असेल तर ताबडतोब या सोसायटीवर कारवाई करण्यात येईल आणि सोसायटीची नाहीच तर जर पीएमसी अधिकाऱ्यांकडून जर फायर एनओसी देण्यामध्ये कुठेतरी चुकी झाली असेल किंवा हलगर्जीपणाही झाला असेल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार आहे. तर आता खरंच पीएमसी कडून या सगळ्या परिस्थितीमध्ये कारवाई होणार का? का खरंच या फक्त नुसत्या बोलायच्या गोष्टी राहिलेल्या आहेत? आता ही एक एक दुर्घटना आपल्या सगळ्यांसमोर आलेली आहे. माहित नाही की पुण्यामध्ये अशा किती सोसायटी असतील, किती मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत या पुण्यामध्ये की ज्यामध्ये ही बेसिक मॅनेजमेंटची गोष्ट नसेल. तुमच्याही जर आजूबाजूला असा कुठं ना कुठं हलगर्जीपणा होत असेल, तो पीएमसी कडून असेल किंवा तुमच्या बिल्डर कडून असेल, तुम्ही ताबडतोब या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारायण, NewsDotz Pune.